नमस्कार, Shreya's Classesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुढचा धड्याचं वाचन घेणार आहोत. धड्याचं नाव आहे सकाळ झाली. मनू उठ, सकाळ झाली, चूळ भर, चूल सारव, नंतर हात धू, मग दूध गरम कर. काकू, सदू व विठू आला. सदू, विठू या बसा. काकू, हा धर बाळूला खाऊ. मनू चहा कर. रामू बाजारात जा, गूळ आण, रवा आण. मनू लाडू तयार कर. सदू, विठू फराळाला या. मनू, सदू व विठूला लाडू वाढ. सदू, विठू, मनू लाडू खा. आता ह्या धड्यामध्ये आपण उकाराच्या शब्दांचा सराव केलेला आहे. बघा, दुसऱ्या उकाराचा सराव झालेला आहे याच्यात. ठीक आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.